श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक घरातील जी स्त्री आहे तर ती त्या घराची शक्ती असते. स्त्री ही घराचे मांगल्य असते, घराचे अस्तित्व असते. प्रत्येक स्त्री जी आहे तर ती घरासाठी सतत राबत असते. त्यामुळे तिने काही जर चांगल्या गोष्टी आचरणात आणल्या, चांगल्या गोष्टी आपल्या घरामध्ये केल्या तर त्या घराचे कल्याण होते, भरभराट होते. परंतु जर काही चुका तिच्या हातून घडत गेल्या तर त्या घराची कधीही प्रगती होत नाही, तर त्या घरामध्ये सदैव दारिद्र्य येत असते. घरातील स्त्री जर हसली तर सगळे घर हसते असे आपण म्हणत असतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की महिलांच्या कोणत्या अशा काही सवयी आहेत की ज्या सवयी आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य घेऊन येत असतात. याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता या ज्या सवयी आहेत तर याला काही अपवाद आहेत. म्हणजे बघा, एखादी स्त्री जर आजारी असेल तर त्यावेळेला तुम्हाला या ज्या गोष्टी आहेत तर त्या माफ असतात, परंतु आपण आवर्जून नकळतपणे ह्या ज्या चुका आहेत तर त्या मात्र करायच्या नाहीत. घरामध्ये जर दरिद्री असेल, गरिबी संपत नसेल तर तो आपल्या घराला लागलेला एक प्रकारचा शापच आहे. आणि गरुड पुराणामध्ये अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की ज्या जर आपल्याकडून चुकत गेल्या तर आपल्या घरामधली जी गरिबी आहे तर ती कधीही संपणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उशिरापर्यंत झोपणे. सकाळी जी महिला उशिरापर्यंत झोपते तर तिच्यावरती माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते. त्यामुळे आपल्याला कधीही उशिरापर्यंत झोपायचं नाही. तसंच काही कारण असेल, तब्येत वगैरे ठीक नसेल तर तेवढ्यापुरते तुम्ही उशिरापर्यंत झोपू शकता, परंतु शक्यतो आपल्याला सूर्य उगवण्याच्या अगोदरच उठायचं आहे आणि आपल्या कामांना सुरुवात करायची आहे. आता यानंतर म्हणजे बऱ्याच जणी काय करतात, सकाळी उठतात, यानंतर सर्वप्रथम काय करतात तर स्वयंपाकघरामध्ये जाऊन चहा वगैरे घेतात आणि त्यानंतरच आंघोळ वगैरे करतात. परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे, कारण आपण आंघोळ केल्याशिवाय काहीही खाऊ पिऊ नये. आंघोळ केल्याशिवाय आपल्याला स्वयंपाकघरामध्येही जायचे नाही, कारण बघा, स्वयंपाकघर म्हणजे अशी जागा जिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो. जर आपण आंघोळ न करता किचनमध्ये गेलो आणि जर किचनमध्ये आपण आंघोळ न करता काही गोष्टी बनवत असू तर तो अन्नपूर्णेचा एक प्रकारे अपमानच आहे. त्यामुळे आपल्याला किचनमध्ये आंघोळ करूनच जायचं आहे. जे काही बनवायचं आहे तर ते तुम्हाला आंघोळ करूनच बनवायचं आहे. तुम्हाला जर डोकं वगैरे धुवायचं असेल तर तुम्ही अगोदर आंघोळ करा, तुमची किचनमधली सगळी कामे आटोपून घ्या आणि त्यानंतर निवांत तुम्ही पुन्हा एकदा आंघोळ करू शकता. परंतु लक्षात ठेवा की आपल्याला आंघोळ न करता किचनमध्ये काहीही बनवायचे नाही.
कारण बघा, आपल्यामध्ये एक प्रकारची नकारात्मकता असते. जेव्हा आपण स्नान करतो तेव्हा ही नकारात्मकता नष्ट होत असते आणि जेव्हा आपण तसेच जेवण बनवतो तेव्हा त्या जेवणामध्ये सुद्धा ही नकारात्मकता उतरत असते आणि हेच जेवण जेव्हा घरातील सर्व सदस्य खातात तर ती नकारात्मकता त्यांच्यामध्ये सुद्धा सामावते. तसेच अन्नपूर्णा मातेला आपण कधीही नाराज करू नये, कारण तिच्या आशीर्वादामुळेच आपल्याला जे काही दोन वेळचे अन्न मिळत असते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर आंघोळ न करता कधीही जेवण बनवायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे ज्या घरामध्ये देवाला नैवेद्य दाखवला नाही तर त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी राहत नाही, माता अन्नपूर्णासुद्धा नाराज होते. त्यामुळे आपल्याला आपल्या देवांना दररोज नैवेद्य हा दाखवायचा आहे. अगदी तुम्ही पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवावा असे काही नाही, परंतु तुम्ही साखरेचा, गूळ, शेंगदाणे, फळे असा नैवेद्य ठेवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जे काही रोज भाजी भाकरी बनते तर तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तसेच आपल्या घरामध्ये काही वस्तू हे आपल्याला कधीही संपू द्यायच्या नाहीत, जसं की मीठ असेल, पीठ असेल, हळद असेल, तेल असेल, तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या कधीही संपू द्यायच्या नाहीत. मिठाची भरणी, हळदीचा डबा कधीही रिकामा ठेवायचा नाही. या गोष्टीसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. यानंतर रात्री आपण जेव्हा झोपतो तर तेव्हा खरकटी भांडी तशीच ठेवून झोपायचं नाही, तर रात्री सर्व खरकटी भांडी घासूनच आपल्याला झोपायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवली जातात त्या घरामध्ये आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागते, माता लक्ष्मी त्या घरामधून निघून जाते. तसेच रात्री घरामध्ये आपण जे अन्न शिजवतो त्यातील थोडे तरी आपण जेवण शिल्लक ठेवायला हवे, पूर्ण जेवण कधीही संपू द्यायचं नाही. तसंच आपल्या घरामध्ये जर नित्य देवपूजा होत नसेल किंवा कोणताही मंत्र, स्तोत्र, धर्मग्रंथाचे पारायण होत नसेल तर अशा घरामध्ये सुद्धा गरिबी सदैव राहते. त्यामुळे आपल्याला सुखसमृद्धी टिकून राहावी यासाठी घरामध्ये छोट्या छोट्या मंत्रांचे, स्तोत्राचे पठण हे करायचे आहे. अगदी तुम्हाला वेळ नसेल तरी छोटे छोटे जे मंत्र आहेत तर ते म्हणायचे आहेत. तसेच घरातील स्त्री देवासमोर जर कधीच हात जोडत नसेल, देवापुढे 1 मिनिट तरी बसत नसेल तर त्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी नाराज असते. त्यामुळे वेळात वेळ काढून दिवसातून 5 मिनिटं निवांत का होईना तुम्ही काही देवाचं करू नका किंवा काही स्तोत्र वगैरे नाही म्हटलं तरी चालेल, छोटे छोटे मंत्र म्हणा आणि देवाचं स्मरण करत आपल्याला 2 मिनिटे का होईना किंवा 5 मिनिटे का होईना देवासमोर हात जोडून बसायचं आहे. म्हणजे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते. तसेच तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला कधीही घरामध्ये जेवण करायचं नाही, झोपायचं नाही. तसेच तिन्ही सांजेच्या वेळेला लक्ष्मी घरात येण्याची जी वेळ आहे तर त्यावेळेला आपल्याला घरातील केरकचरासुद्धा काढायचा नाही, झाडू मारायचा नाही. यामुळे काय होतं की माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते. तर यासुद्धा गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तसेच मळके फाटके कपडे घालणे, तर ही सुद्धा गोष्ट आपल्याला टाळायची आहे. आपण जे कपडे घालतो तर ते रोजच्या रोज धुतले गेले पाहिजेत, ते स्वच्छ असले पाहिजेत. फाटके कपडे चुकूनही आपल्याला घालायचे नाहीत आणि घरामध्ये सुद्धा फाटक्या तुटक्या ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा ठेवायच्या नाहीत. यामुळे सुद्धा काय होतं की माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती नाराज होत असते. आपल्या स्वयंपाकघरामध्ये जर काही फुटक्या तुटक्या वस्तू असतील तर त्यावेळीच आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. प्रत्येक गोष्ट ही आपल्याला कष्टानेच मिळत असते, कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट करणारे जे लोक आहेत तर तेच माता लक्ष्मीला जास्त आवडतात आणि कष्ट करणाऱ्यांवरतीच माता लक्ष्मी प्रसन्न असते. त्यामुळे आपल्याला कष्ट जे आहे तर ते मात्र करायचेच आहेत. यानंतर माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे, त्यामुळे घरामध्ये अस्वच्छता कधीही नसावी. घरामध्ये घाण केरकचरा हा नसावा, तर आपले घर नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे. जाळी जळमटे जर आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते, त्यामुळे जाळी जळमटेसुद्धा आपल्याला होऊ द्यायची नाहीत, वेळीच ती आपल्याला काढायची आहेत. आपल्या तुळशी मातेजवळ कोणतीही अस्वच्छता नसावी. आपला मुख्य दरवाजा, त्याच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे. तसेच एकमेकांबद्दल वाईट बोलणे, चुगल्या चहाड्या करणे, तर ह्या बऱ्याच बायकांना सवयी असतात, तर या सवयीसुद्धा आपल्याला महागात पडतात. या सवयीसुद्धा आपल्या घरामध्ये दारिद्र्य, गरिबी घेऊन येतात आणि त्याचे जे भोग आहेत तर ते मात्र आपल्याला आयुष्यभर भोगावे लागत असतात. तसेच इतरांबद्दल कटू बोलणे किंवा इतरांचा रागराग करणे, सतत चिडचिड करणे या गोष्टीसुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती वाढवण्याचे काम करत असतात, म्हणून त्या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. यानंतर आहे ते म्हणजे इतरांची संपत्ती हडपणे. जर कोणी इतरांची संपत्ती हडपली असेल तर इतरांचे तळतळाट आपल्याला लागतात आणि आपले कधीही चांगले होत नाही. तसेच जे काही मिळवायचं आहे तर ते स्वतःच्या मेहनतीवर मिळवावे. लक्ष्मीचा अपमान करू नये, म्हणजे आपल्या घरामध्ये जो पैसा येतो त्याचा कधीही अपमान करू नका. लक्ष्मीचे कसेही वाटप करू नका, म्हणजे पैसे आले की लगेच त्यातील पैसे ह्याला दिले त्याला दिले तर असे करू नका. तर अशा अगदी लहानसहान सवयी आपल्याला असतात आणि या सवयीच आपल्याला घातक ठरत असतात. त्यामुळे या ज्या सवयी आहेत तर त्या आपल्याला वेळीच बदलायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घराची प्रगतीच होईल, कल्याणच होईल आणि आपल्या घरामध्ये जे दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती राहणार नाही.